ठेव घोषणा.
महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा
जमीर बाबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा,
महाविकास आघाडीचा,
महाविकास आघाडीचा.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
कल्याण काळे साहेबांचा, कल्याण काळे साहेबांचा, धोंगडे साहेबांचा, धोंगडे साहेबांचा.
भाऊ, आज तुम्ही मोठ्या मताधिक्याने निवडून आलात, काय सांगाल त्याबद्दल, काय भावना आहे तुमच्या?
आम्हाला फुलंब्रीमध्ये विकासाच्या नावावर निवडून दिलं, जातीपातीच्या राजकारण निवडून दिलं नाही आम्हाला. ही महाविकास आघाडी आहे, शिवसेना, उद्धव बाळासाहेब, काँग्रेस आणि शरद पवार साहेबांची पार्टी तुतारी, या तिघे चालायचं होतं ते आमचं महाविकास आघाडीचं. आमचं ध्येय असं होतं का झोपडपट्टी पूर्ण विकास जे 25 वर्ष सत्तामध्ये बसून केलं नाही. आमचा जाहीरनामा आम्ही टाकलेला आहे का झोपडपट्टीत आम्ही नावावर करून घर देणार आहे, स्वच्छ पाणी, जनतेचे काम करणार आहे, मार्केट आहे, भाजी मार्केट आहे, हे आमचं ध्येय आहे. स्वच्छ पाणी, शॉपिंग सेंटर, सरकारी दवाखाने सोडून आमचे स्वतःचे दवाखाने राहील, स्वतःची शाळा राहील, हे आमचं ध्येय आहे.
तुम्ही कोणत्या वार्डातून निवडून आले?
मी वार्ड नंबर 4मधून, माझं वार्ड आहे 6 नंबर, मी राहतो 6 नंबरमध्ये आणि वार्ड नंबर निवडणूक लढी मी 4मध्ये.
अच्छा,
मी वार्ड पूर्ण झोपडपट्टी मदिना कॉलनी त्याचं नाव आहे, म्हणजे सलम एरिया आहे ते. मी तिकडून निवडून आलो. मला माझा स्वतःचा मतदान नसून मला लोकांनी तिथे 160 मताने मला लीड देऊन विजय केलं.
तुम्ही तिथं फिरलात प्रचारासाठी, काय समस्या आहे आणि समस्या सोडवण्यासाठी तुमच्याकडे काय विजन आहे?
आमच्याकडे विजन असं आहे का मी ग्रामपंचायतचा मेंबर होतो, ते वार्ड माझ्यात होतं आणि मी नगरसेवक नसताना मी आज तिथे गट्टू टाकले, लाईट टाकली आणि माझ्या विरुद्ध भाजपले गंज पैसे वाटले, पण जनशक्तीविरुद्ध जनशक्ती होती, लोकांना मला निवडून दिलं. जे जनशक्ती धनशक्तीवालीला 160 मतदान दिले आणि जनशक्तीला 380 मतदान दिलं, निवडून दिलं.
या निमित्ताने तुम्ही तुमच्या मतदारांना काय आवाहन करणार?
मी माझ्या मतदारांना आव्हान हे करेन का तुम्ही माझ्यासाठी अहोरात्र, त्यांची आई असो, बहीण असो, भाऊ असो, ते रात दिवस माझ्या संग फिरून निस्वार्थपणानं जीवाला जीव देऊन काम केलं. मी त्यांचा मनापासून आभार मानतो आणि मी त्यांना कधीही विसरणार नाही. त्यांचे उपकार मी आयुष्यात फेडू शकत नाही.
तुमचं नाव सांगा नाव.
माझं नाव जमीर पठाण, मी काँग्रेसहून निवडून आलेलो वार्ड नंबर 4.
Okay, thank you.